त्यांनी त्या ठिकाणी ओळख निर्माण केली. आज त्यांचा पराभव हे अमरावती जिल्ह्याचं दुर्भाग्य आहे की थोड्याशा मतांनी त्यांचा पराभव झाला, नाही तर आज त्या केंद्रीय मंत्री राहिल्या असत्या आणि देशामध्ये भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनंतर या जिल्ह्यामध्ये दुसऱ्या केंद्रीय मंत्री राहिल्या असत्या, ज्या देशाच्या राजकारणामध्ये मोठी छाप त्यांनी सोडली असती. पण आज दुर्दैवानं जे झालं ते सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. जातीपातीचं राजकारण असते, त्याच्यामध्ये अनेकांचा बळी जाते, पण त्या जिद्दीनं ज्या ज्या लोकांनी एकत्र येऊन नवनीत राणाला पाळण्याचं काम केलं त्यांना सगळ्यांना पाळण्याचं काम या अमरावती जिल्ह्याच्या जनतेने केलं. त्यांना धडा शिकवला, त्यांना जागा दाखवली आणि ते सगळं तुम तुम्ही सगळ्यांनी मिळून आज प्रत्येक ठिकाणी आपापली भूमिका निभावली. मला माहीत आहे नंदेश्वरजी आपले म्हणजे विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये एक रुपया न घेता फक्त आपला बहुजन चेहरा आहे आणि बहुजन चेहऱ्याला ताकद देण्यासाठी निवडण्यासाठी लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये नंदेश्वरजींनी ताकदनं मेहनत केली, कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न ठेवता. आणि या सगळ्या याच्यातून त्यांनी नेहमी माझं कार्य पाहिलं. या ठिकाणी अनेक आपण सगळे सिनियर आहे, वरुडवरचे आहे, मोर्शी, अचलपूर, चांदूर बाजार, वेगळ्या बतीउसा अनेक भागातून आलेले आहे. पण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे मी जनतेसाठी काम करणारा माणूस आहे, शेतकऱ्यांसाठी सुद्धा तेवढीच लढाई लढतो, सर्वसामान्य माणसासाठी लढतो आणि कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता प्रामाणिकतेनं जनतेला कसं न्याय देता येईल, महिला असो, युवक असो, बुजुर्ग असो, सगळ्यांच्या न्यायासाठी लढणे, सगळ्यांना त्यांचा हक्क मिळवून दिले. आज राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब जरी माझ्या जवळचे असतील तर त्यांनाही माहीत आहे की मी जनतेसाठी लढणारा माणूस आहे आणि जो शब्द दिला तो प्रामाणिकतेने पाळणे, ज्यांनी मला एक उंगली दिली त्याला पूर्ण हात देणारा माणूस मी आहे, पूर्ण ताकदीनं साथ देणारा माणूस आहे, अशा पद्धतीने मी काम करत आहे. म्हणून मला असं वाटतं आज जेवढ्यांचाही प्रवेश झाला त्या सगळ्यांनी हा युवासेना पार्टी पक्ष नाही तर हा परिवार आहे आणि परिवारासारखं राजकीय गोष्टी अनेक आपण करतो, राष्ट्रीय पद्धतीने आपण चालतो, पण मला असं वाटते राजकारणामध्ये अनेक हेवेदावे असतात, पण युवासेना पार्टीमध्ये कुठला हेवादावा राहत नाही. प्रामाणिकतेनं आपल्या कार्यकर्त्यांना ताकद देणे, आपल्या कार्यकर्त्यांसाठी लढणे आणि ज्याच्यामध्ये योग्यता आहे तो गरीब जरी असला त्याला पूर्ण साथ देणे हा युवासेना पार्टीचं कर्तव्य राहिलेलं आहे. ते प्रामाणिकतेनं आपण करत राहतो. आज इथे नंदेशजी अंबाळकरजींना मी एवढंच सांगतो की आज तुम्ही या ठिकाणी ओमप्रकाशजी अंबाळकरसुद्धा आहे, राजाभाऊ यावलकर आहे, सुरेशभाऊ यावलकर आहे, डॉक्टर विश्वनाथजी यादगिरी जी आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी विनायकरावजी चौधरी आहे, दिनकरराव खर्डे आहे, अशोकराव देवते आहे, अनेक या ठिकाणी अकोलकर साहेब आहे, प्रदीपजी धडस आहे, सुनीलजी राऊत आहे, या ठिकाणी आपले मेहरे साहेब आहे आणि या ठिकाणी संपूर्ण क्रांती ज्योती ब्रिगेड महिला आघाडी या ठिकाणी उपस्थित आहे. सगळ्यांचं मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी अभिनंदन करेल, स्वागत करेल. आणि मला आठवते आत्ताच काही दिवसाआधी आमच्या नवलेताईला जिल्हाध्यक्षपद दिलेलं आहे, पण त्यांचं मी अभिनंदन करेल की नवलेताईंनी पद घेतल्यानंतर एकही दिवस रिकाम्या राहिला नाही. तर इथून तर मेलघाटपर्यंत महिलांची पक्षाची बांधणी केली.